व्यक्त केली जाते. आज देखील मला पेणमधनं जर दहा फोन येत असतील तर त्यातले सहा फोन हे रोजगारासंदर्भात संधी उपलब्ध करून देण्यासाठीचे असतात. आता ही जी परिस्थिती याच्यावरती काम करणं फार गरजेचं होतं. आणि मगाशी आपण ऐकलं तसं की गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही सहा रोजगार मेळावे घेतले पेणमध्ये, ज्याच्यातला पहिला रोजगार मेळावा हा टाटा स्ट्राईव्ह सोबत आपण टायअप केला होता. टाटा स्ट्राईव्हचं मॉडेल थोडंसं वेगळं होतं. दोन महिन्याचं तीन महिन्याचं प्रशिक्षण आणि मग टाटा ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये ज्या विविध कंपन्या आहेत, म्हणजे त्यांचं फूड अँड बेव्हरेजमध्ये स्टारबक्स सारखी कंपनी आहे, टाटाचे जे ग्रुप ऑफ हॉटेल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात. वोल्टास सारखी कंपनी आहे ज्याच्यामध्ये मेकॅनिकल बॅकग्राऊंडवाले, इलेक्ट्रिकल बॅकग्राऊंडवाले जे कोणी I T आयवाले मुलं असतील त्यांना देखील रोजगार होता. अशा प्रकारचे विविध प्रकारचं प्रशिक्षण घेऊन रोजगाराची संधी होती. तिथे साधारणपणे माझ्या माहितीनुसार दोनशे अडीचशे युवकांनी याच्यामध्ये प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या रोजगाराचा मार्ग मोकळा केला. त्यानंतर आपण एल अँड टी सोबत टायअप करून एल अँड टी कंपनी सोबत त्यांचं जे इथलं प्रशिक्षण केंद्र आहे पनवेलमधलं, तिथे बांधकाम क्षेत्रातले विविध रोजगार या संदर्भात आपण प्रयत्न केला. त्याच्यामध्ये देखील अनेक साऱ्या युवकांनी स्वतःसाठी रोजगार मिळवला होता. त्यानंतर आपण इतर कंपन्या, गोदरेज असेल, एल I C असेल यांच्यासोबत टायअप केला. आणि आता तुम्ही जे नाव ऐकलं ब्लिंकिट, ब्लिंकिट कंपनीचे युनिट इथे बाजूलाच आहे उसाटणेमध्ये, आणि ब्लिंकिट कंपनीमध्ये जवळजवळ पाचशेहून अधिक नोकऱ्या उपलब्ध आहेत. आणि आज ही जी काही परिस्थिती आपण पाहतो की आपल्याला प्रत्येक घरामध्ये गेल्यावरती हे जे काही समस्या ऐकायला मिळतात की आपण जिथे उभे आहोत हे तिसऱ्या मुंबईचं केंद्रस्थान आहे. आज तुम्ही पनवेल, उरण, पेण, खालापूर, कर्जत, अलिबागचा जो भाग आहे त्याला तिसरी मुंबई म्हणून आपण ओळखतो. सर्व प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट तुम्ही अलिबाग विरार ऐकून आहात, विमानतळ ऐकून आहात, विविध कंपन्या येतात, I T parks येतात. पण असं असताना देखील आपल्याला घरोघरी जी परिस्थिती आहे की रोजगाराची अजूनपर्यंत हमी निश्चित करण्यामध्ये आपण समाज म्हणून कुठेतरी मागे पडतोय. इथले जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत ते मागे पडतायत. ही परिस्थिती जी आहे हिच्यावरती मात करण्यासाठी म्हणून शेतकरी कामगार पक्ष या विषयामध्ये पूर्णपणे काम येत्या काळामध्ये करणार आहे. मी पेणमध्ये, आज इथे सांगायला हरकत नाही, मी पेणमध्ये प्रचाराच्या दरम्यान कबूल केलं होतं की मला संधी मिळाली तर पाच हजार नोकऱ्या मी पेणमध्ये लावणार. आज जरी ती संधी मिळाली नसली तरी देखील पाच हजार रोजगार आपण काही केल्या देणारच आहोत. आणि तो प्रयत्न सातत्याने आम्ही टीम म्हणून करतोय. इथे सर्व मार्गदर्शक बाळाराम पाटील साहेब आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली हा प्रयत्न सातत्याने चालू आहे. तोच प्रयत्न आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये, उरण असेल, पनवेल असेल, खालापूर, कर्जत, अलिबाग या सगळ्या ठिकाणी हा प्रयत्न करायचा आहे आणि इथल्या युवकांना ही संधी मिळवून द्यायची आहे. ब्लिंकिटचं जे मगाचं उदाहरण होतं की ब्लिंकिट कंपनीमध्ये आपल्याला जो रोजगार मिळतोय विशेष शिक्षणाची अट नाही.
आपल्याला जर समजा स्पेसिफिक प्रकारचं शिक्षण झालेलं नसेल, फक्त काही प्रमाणामध्ये जर इंग्रजी आपल्याला वाचता येत असेल, आपल्याला ते बार कोड्स, ते त्यांचे प्रॉडक्ट नेम आहे ते वाचता येत असतील, तर तुम्हाला लगेच आजच्या आज हा रोजगार उपलब्ध आहे. ब्लिंकिट कंपनीकडनं बसची देखील व्यवस्था आहे, म्हणजे मुख्य रस्त्यापासून तुम्हाला कंपनीच्या दारापर्यंत सोडण्यात येईल. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच पर्यंतचा रोजगार आहे. ओव्हर टाइमसाठी देखील एक वाढीव पैसे मिळतात. अशा प्रकारचा सुयोग्य असा रोजगार आहे. अनेकांना मला थोडंसं असं जाणवलं की पेणमध्ये आम्ही जवळजवळ पाचशे लोकांना आपण हा रोजगार उपलब्ध करून दिला, पण तेवढ्या प्रमाणामध्ये युवकांना येता नाही आलं, कारण प्रवासामुळे फार जास्त वेळ होतो. अनेक साऱ्या लांबच्या गावात येणारी मुलं ज्यांना साडेसहाची सकाळची बस आम्ही वडखळवरनं ठेवली होती, तर त्यांना साडेपाचला वगैरे निघावं लागतं, तर त्या परिस्थितीमध्ये त्यांना थोडं लांब पडते. पण पनवेल उरणसाठी हे अतिशय उत्तम आहे, कारण हे जवळच आहे, तळोजाच्या भागातच असल्यामुळे आपल्यातल्या अनेक साऱ्या युवकांना ह्या रोजगाराची संधी घेता येईल. इथे हा रोजगार करत असताना एक उदाहरण म्हणून मी सांगतो, जे मला कंपनीकडनं कळलं होतं की एक आदिवासी मुलगी जिने ह्या प्रकारचा रोजगार पाच वर्षापूर्वी घेतला, पंधरा हजाराच्या पगारावरती तिने सुरुवात केली, आज तिचा पगार एक लाखाहून जास्त आहे. म्हणजे तिचं विशेष शिक्षण नसताना फक्त कामाची आवड आणि इच्छाशक्ती या जोरावरती जर आज ती पाच वर्षामध्ये जर एक लाख रुपयाच्या पगारापर्यंत पोहोचू शकते, तर आपल्यातले अनेक सारे जण हे सुशिक्षित आहेत, ज्यांना याच्यातनं मी मगाशीच कोणाशी बोलत होतो आणि एम बी ए इन लॉजिस्टिक केलेले देखील कॅन्डिडेट्स इथे उपलब्ध आहेत. याचा अर्थ त्यांना सिनियर पोझिशनला नोकऱ्या मिळण्याची संधी आहे आणि या संधीचा आपण सगळ्यांनी सुयोग्य वापर करावा. जे हे सुरुवातीचे वर्ष असतात कुठल्या युवकाच्या आयुष्यामध्ये की आपलं शिक्षण पूर्ण झालं आणि ते शिक्षण पूर्ण झाल्यावरती लगेच उत्तम रोजगार मिळवणं, त्याच्यासाठी उत्तम संधी आहे. अनेक सारे आपल्या घरातले आपण आपले मोठे दादा, कोणी बहीण पाहिली असेल की ज्यांना सुरुवातीच्या वर्षांमध्ये जर अशी संधी मिळाली नाही तर तो जो काही करिअर ग्राफ आहे तो तुम्हाला अचीव्ह करता येत नाही. ही तुमची संधी आहे, थोडीशी मेहनत घ्यायची इच्छा ठेवा आणि स्वतःचं भवितव्य घडवा. आज आपण तिसऱ्या मुंबईच्या केंद्रस्थानी आहोत. तुम्ही घेतलेला तुमचा एक्सपिरियन्स हा तुमच्या अतिशय कामी येणार आहे. मगाशी जी आर पाटील साहेब जसं म्हणाले की इथे अनुभव घ्या आणि तुम्हाला अनेक साऱ्या नोकऱ्या तुमच्यासाठी थांबून आहेत, भविष्य उज्ज्वल आहे, फक्त आज मेहनत घ्यायची तयारी हवी आहे. मी विशेष राजकीय भाषण काहीच करणार नाहीये. आजचा जो विषय आहे, माझी फक्त आपल्याला विनंती असणार आहे की जर आज चुकून काही लोकांना याच्यामध्ये सुयोग्य प्रकारचा रोजगार मिळाला नाही तरी देखील आपण महिन्याभरामध्ये इथे पुन्हा अशा प्रकारचा कार्यक्रम करू आणि इतर ठिकाणी उच्च पदांसाठी ज्या नोकऱ्या उपलब्ध आहेत त्या उपलब्ध करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ह्या सगळ्याशी आपण जोडून राहा, माहिती घेत राहा आणि याच्यामध्ये सहभागी व्हा. आज आपण इथे आलात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
आज
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची जयंती आणि या जयंतीच्या औचित्य साधत या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या व्यासपीठावर असलेल्या साऱ्याच मान्यवर सहकाऱ्यांचं या ठिकाणी सुरुवातीला मनापासून स्वागत करतो. या सभागृहाचा भाग असलेल्या माझ्या साऱ्या तरुण सहकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्ते बांधवांचं मनापासून स्वागत करतो. विधिवत या मेळाव्याचा उद्घाटन झालं असं जाहीर करत असताना आपण या ठिकाणी जो उद्दिष्ट ठेवलेला आहे, ब्लिंकिट नावाची कंपनी जी तळोजा एम I D C ला लगत उसाटणे गावावर आहे, त्या कंपनीमध्ये या ठिकाणी आपण आज रोजगार उपलब्ध करून देतोय. टाटा स्ट्राईव्ह आणि गोदरेजच्या माध्यमातून ट्रेनिंगची सुविधा उपलब्ध करून देऊन आपण या ठिकाणी आज रोजगार उपलब्ध करून द्यायला मागतोय. आणि हा प्रयत्न जसा अतुल म्हात्रे माझे सहकारी यांनी उल्लेख केला, तद्वत आपल्याला कायमस्वरूपी याच्यात सातत्य ठेवायचं आहे. दर महिन्याला कमीत कमी एक रोजगार मेळावा आयोजित करून या ठिकाणच्या तरुण तरुणींच्या हाताला काम कसं देता येईल, त्यांच्या आयुष्याला आकार कसा देता येईल या दृष्टीनं मी आणि माझे सारे सहकारी या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपण निश्चितपणानं बघाल की जी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, काही धोरणं सरकारची जी आहेत ती आत्ताच्या सरकारची असतील, त्याच्या आधीच्याही सरकारची असतील, त्याला कारण झालेले आहेत. अनेक उच्च शिक्षित मुलांना आज निमच्या अंतर्गत अक्षरशः कंत्राटी कामगाराच्या बारा हजार वेतनावर कंपन्यांमध्ये अप्रेंटिसशिप करावी लागते. नॅशनल अप्रेंटिस स्कीमच्या अंतर्गत दोन वर्षाची नोकरी मिळते, बारा ते पंधरा हजार रुपये स्टायपेंड मिळतं, पण त्याच्यानंतर नोकरीची शाश्वती नाही. कंपन्यांना लागणारं मनुष्यबळ हे अशा पद्धतीच्या ज्या अप्रेंटिसशिप आहे त्याच्या माध्यमातून शासनाने एक राजमार्ग खुला करून दिल्यामुळे त्या ठिकाणी भरले जात आहेत. आणि या देशाची जे पॉवर पॉइंट आहे, जे बलस्थान आहे, ती तरुण लोकसंख्या आपण म्हणतो. आज आपल्या देशातली चाळीस टक्क्याहून जास्त लोकसंख्या ही पस्तीशीच्या आतील आहे आणि त्याच बळावर आपण जगाच्या अनेक देशामध्ये पोचलो. आज अमेरिकेसारख्या देशामध्ये, ब्रिटनसारख्या देशामध्ये भारतीय कुशल मनुष्यबळाच्या जीवावर या ठिकाणी त्या ठिकाणचे उद्योगधंदे आणि देश चालतोय अशी परिस्थिती आहे. पण दुर्दैवानं माझे सहकारी रोशन पाटील यांनी सांगितलं की या ठिकाणी दर तीन तरुणांमागे दोघं एक जण बेकार राहील अशी परिस्थिती आहे असा सरकारचा अहवाल आहे. पण प्रत्यक्षात मात्र या नीम किंवा नॅशनल अप्रेंटिस स्कीमचा विचार केला तर तीनातले दोन बेरोजगार राहत आहेत अशी वस्तुस्थिती आहे. पण ह्या केवळ वस्तुस्थितीनं दबून न जाता, पिचून न जाता आपण या ठिकाणी धैर्यानं या गोष्टीला सामोरं जायचं आहे आणि आपल्या परिसरातल्या युवकांना, युवतींना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं सन्मानजनक आयुष्य कसं जगता येईल, आपल्या आयुष्याला आकार कसा देता येईल या दृष्टीनं त्यांना संधी मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून काम करायचं आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी काम करेल, पण हे काम आपल्याला कायमस्वरूपी स्थायी स्वरूपात करायचं आहे. त्या दृष्टीनं आपण सारेजण आजच्या या शुभमुहूर्तावर कामाला लागूया अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करतो. निश्चितपणानं या ठिकाणी दोन तीन महिन्यामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जो आमच्या लेखी फक्त आणि फक्त दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे हा सुरू होणार आहे. या विमानतळामधल्या नोकऱ्या, त्या ठिकाणचे छोटे मोठे व्यवसाय आपल्या या परिसरातल्या मंडळींना कसे मिळतील या दृष्टीनं देखील आपण त्या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली आहे. समन्वयाच्या माध्यमातून पहिल्यांदा प्रयत्न करू, पण नंतर मात्र या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून संघर्ष करून ही संधी मिळवू हे धोरण आपण ठेवलेलं आहे. निश्चितपणानं निवडणुकांचे निकाल, निवडणुकीत कोण निवडून आलं ही बात आलहिदा, पण शेवटी आज आपली जी सामाजिक जबाबदारी आहे ती पार पाडण्याच्या दृष्टीनं आम्ही सारीच मंडळी आपल्या सोबत आपल्या या कठीण काळामध्ये निश्चितपणानं असू हा विश्वास आपल्याला देतो. आजच्या या रोजगार मेळाव्यासाठी आपण या ठिकाणी आलात, आपणा साऱ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो, आपल्याला विश्वास देतो की सोमवारपासून आपल्यापैकी बरेचसे जण या ठिकाणी ब्लिंकिटच्या कामकाजासाठी जातील. त्या दृष्टीनं आपल्याला मनापासूनच्या सदिच्छा देऊन आपलं साऱ्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद पाटील साहेब. यानंतर आपण जो आपला मेन उद्देश आहे त्या उद्देशाकडे वळणार आहोत. थोड्याच वेळामध्ये आपण इंटरव्ह्यूची व्यवस्था केलेली आहे आणि तिथे जाऊन आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचे. त्यापूर्वी एक सूचना आहे तुम्हाला, ज्यांनी कोणी रिझ्यूम आणले नसेल तर मागे आपण रिझ्यूम काढण्याची.